इम्तियाज जलील हा खोटारडा माणूस आहे. ब्लॅकमेल करण्यात तो एक नंबरचा माहीर आहे. ज्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला ते कार्यकर्ते यांच्यासाठी जीव ओवाळून टाकणारे होते. मात्र इम्तियाज जलीलने पैसे घेऊन तिकीटं विकली आणि त्या कार्यकर्त्यांना देशोधडीला लावलं, असा आरोप संजय शिरसाट यांनी केलाय. माझं कोणीही वाकडं करू शकत नाही, ओवैसी माझ्यासोबत आहेत, अशी इम्तियाज जलीलची मस्ती होती, त्याचं उत्तर त्याला मिळालंय. इम्तियाज जलीलनं जे केलं त्याची किंमत त्याला मोजावी लागली आहे. jaisi karni vaise bharni हे जलीलला पाहायला मिळालं, अशी टीका मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे.
इम्तियाज जलील हा एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. ब्लॅकमेल करण्यामध्ये सर्वात माहीर असलेला हा इम्तियाज जलील आहे. जे कार्यकर्त्यांनी हल्ला केला ना, त्यांनी यासाठी केलं आहे की याच्यासाठी जीवाला जीव देणार ते कार्यकर्ते होते, परंतु पैसे घेऊन तिकीट विकले, त्या कार्यकर्त्याला देशी धडू लावलं आणि त्याचा संताप ते व्यक्त करतायत. म्हणून jaisi karni vaise bharni हे आज जे इम्तियाज जलीलला पाहायला मिळालेलं आहे. जो शेर आहे रे शेर आहे म्हणायचा ना, त्या शेर आहे शेर आयला आता पळावं लागतंय. आणि जनता मेरे साथ है असं म्हणणारा किंवा आवाज असा वाढून बोलणारा आज शेपूट घालून पळताना हे सगळं महाराष्ट्रातील जनता पाहते. म्हणून तू केलेले पाप हे तुला भोगावं लागणार आहे. आम्हाला तुझ्या मागे पोलीस संरक्षणामध्ये काही गुंड पाठवण्याची गरज नाही आहे. ही तुझी केलेली पापाची फळं आहेत.
साहेब, तुमचं डायरेक्टली त्यांनी नाव घेतलेलं आहे या सगळ्यामध्ये.
कुणाचं नाव घेणार आहे तो? त्या ज्या मारणार मारा मारहाण करणारे आहेत ना, त्यांना पोलिसांनी पकडलं पाहिजे आणि त्याच्याकडून विचारलं पाहिजे, तू का दगड मारतोयस, तू का त्याच्या मागं धावतोयस, का ला लाठी घेऊन फिर फिरायला लागलास? तो सांगेल ना काय झालंय ते. परंतु त्याला इम्तियाजला ही जी मस्ती आहे ना की माझं कोणी काही वाकडं करणार नाही, ओवैसी मेरे साथ है, आणि आता तो संध्याकाळी भडक भाषण करेल आणि जसं जसं सगळं मुस्लिम समाज त्याच्याबरोबर आहे असं दाखवण्याचा जो प्रयत्न करेल ना, त्याला त्या कार्यकर्त्यांनी दिलेलं प्रत्युत्तर आहे.